गुरु कोणाला म्हणायचं हा विषय थोडासा लांबणार आहे, परंतु खऱ्या अर्थाने हे जाणून घेणं, याच्यावर प्रकाश टाकणं, हे स्पष्ट करणं गरजेचं आहे की गुरु कोणाला म्हणायचं, गुरु कोण होऊ शकतो. आजकाल माणसाला जीवनामध्ये अनेक प्रकारचे ताणतणाव झालेले आहेत, त्याच्यामुळे माणूस कुठंतरी सुखाचा कोपरा शोधतोय आणि त्याच्यासाठी तो अनेकांना गुरु म्हणून त्यांच्या पाठीमागे लागतोय आणि त्यांची पूजा करतोय, त्यांच्याविषयी श्रद्धा ठेवतोय. पण खऱ्या अर्थाने ते गुरु आहेत का, किंवा मला खऱ्या अर्थाने गुरुची गरज आहे का, गुरु कोणाला म्हणायचं, या सगळ्या गोष्टीचा एक आध्यात्मिक दृष्टीने विचार स्पष्ट होणं गरजेचं आहे. तर गुरु म्हणजे तो असा व्यक्ती आहे की ज्याच्यामध्ये ती संभावना निर्माण झालेली आहे जी माझ्यासाठी उपयोगी आहे. तो ज्या दिशेनं निघालेला आहे, ज्या मार्गाने निघालेला आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये काही जे काही श्रेष्ठता आलेली आहे, तर त्याची गरज मला आहे आणि मलाही त्या मार्गाने जायचं आहे. त्याच्यासाठी त्या व्यक्तीचं मार्गदर्शन मला महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि म्हणून मी त्या व्यक्तीच्या पाठीमागं जायचं आहे. तो गुरु आहे, तो मोठा आहे आणि मी लहान आहे, तेव्हा मलाही मोठं बनायचं आहे आणि म्हणून त्या ज्यांच्या पाठीमागे ज्यांच्यासारखं बनण्यासाठी जायचं आहे तो माझा गुरु असतो. परंतु जर मला मोठं बनायचंच नाही किंवा मला त्यांच्या मार्गावर जायचंच नाही, काही श्रेष्ठ ध्येयच समोर नाही, फक्त मला माझ्या संसारातल्या अडीअडचणी, माझे शारीरिक दुःख, माझी कौटुंबिक परिस्थिती ही सगळी बदलावी म्हणून कोणाला तरी गुरु मानायचं, कोणाला तरी श्रेष्ठ मानायचं आणि तिथं काहीतरी जाऊन पूजा अर्चा करायची आणि मग मी काहीतरी महान केलं असं समजायचं, आपणच त्यांच्या ठिकाणी महानत्व आरोपित करायचं, आपणच श्रद्धा ठेवायची, आपणच ती पूजा अर्चा करायची आणि आपणच स्वतःमध्ये अशी समज घालून घ्यायची की मी काहीतरी महान करतोय किंवा मी काहीतरी महान काम पार पाडलं.
या जगामध्ये कोणी कोणाचे दुःख वाटून घेऊ शकत नाही, कोणी कोणाला त्याच्या प्रारब्धातून नशिबातून सोडवू शकत नाही. कोणी स्वतःला किती महान गुरु समजत असेल तरी तो समोरच्याला सुखी करू शकत नाही केवळ आशीर्वाद देऊन. तो एक मार्ग दाखवू शकतो, मार्गदर्शन करू शकतो, त्या मार्गाने येण्याची प्रेरणा देऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण त्या मार्गाने जाऊ, आपण तसे बनू, त्याच वेळेस आपल्याही जीवनातले दुःख कमी व्हायला लागतील, आपल्या जीवनामध्ये सुख यायला लागेल. परंतु कोण्या गुरुच्या आशीर्वादाने माझ्या जीवनामध्ये बदल होईल, त्यांच्या कृपेमध्ये ताकद आहे, असले जे वाह्यात फोल आणि आत्यंतिक अज्ञानजनक गोष्टी ज्या आज समाजामध्ये चाललेल्या आहेत त्या खूपच वेदना देणाऱ्या आहेत. स्वतः ते गुरु स्वतःची तब्येत बरोबर नसताना अनेक प्रकारचे विलाज घेतात, ते सुद्धा प्रारब्धाचेच पुतळे आहेत, त्यांना सुद्धा अनेक प्रकारच्या सुखदुःखाला तोंड द्यावं लागतं. समाज उघड्या डोळ्याने ह्या सगळ्या गोष्टी बघतो, तरीसुद्धा फलाना गुरु बिस्ताना गुरु आणि तो मला त्या ठिकाणी सुख देईल, त्याच्या कृपेनं मला सुख मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो. मुळातच माणूस कामनेने ग्रस्त आहे, अनेक अपेक्षा त्याच्या मनामध्ये घर करून बसलेल्या आहेत आणि तो जगतच असतो स्वतःच्या अपेक्षेची पूर्ती करण्यासाठी. आणि ज्यावेळेस जगामध्ये ह्या माझ्या अपेक्षा पूर्ण होणार नाहीत असं त्याला वाटायला लागतं, तो त्यावेळेस मग अशा काहीतरी चमत्काराच्या नादी माणूस लागतो. हे खूपच खूपच वाईट आहे की माझ्यामध्ये मला काही परिवर्तन करायचं नाही, मला शुद्ध करायचं नाही, मला श्रेष्ठ बनवायचं नाही स्वतःला, आणि कोणाच्या तरी संपर्कात येऊन माझ्या जीवनामध्ये चमत्कार होईल, हे किती अज्ञानजनक आहे. ममैवांशो जीवलोके असं भगवद्गीता सांगते की प्रत्येक जीव हा माझाच अंश आहे. असं हा सार्वभौम सर्वव्यापक ईश्वर म्हणतो की सर्व जीवामध्ये माझा अंश आहे. मग याच्यामध्ये कोण श्रेष्ठ कसा होईल आणि कोण कनिष्ठ कसा होईल? अहो, ज्ञानेश्वरीमध्ये तर ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की म्हणून सान थोर न म्हणावे, उच्च नीच भाव सांडावे, एक मीच ऐसे जाणावे सर्वाठाई. की मी सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी समान आहे.
आणि मग ही लाचारीनं भरलेलं जीवन कोण्या तरी गुरुच्या जवळ जाऊन त्यांच्या आशीर्वादानं माझं भलं होईल अशा प्रकारची भावना ठेवून ही माणूस स्वतःची किती मोठी दीनता प्रदर्शित करतोय. ज्याच्याकडे आशीर्वाद मागाय गेलाय त्याचं जीवन आणि जो मागतोय त्याच्यामध्ये काही विशेष फरक नाही. दोन्हीमध्ये ईश्वरत्व सारख्या रूपाने व्याप्त आहे. फक्त एकाला त्या ईश्वरत्वाची जाणीव झाली, एकाला फक्त व्हायचे शिल्लक आहे, बाकी दोन्ही सारखेच आहेत. मग असं असताना हे तत्त्वज्ञानाचं सार असं सांगत असताना माणूस जो अनेक ठिकाणी गुरुत्व बघतोय आणि त्याच्यासाठी स्वतःचा पैसा, स्वतःचा वेळ वाया घालतोय आणि एक अज्ञानजनक समज उराशी बाळगून आहे की फलाण्याच्या आशीर्वादाने माझं भलं होईल. जे लोक मानतात ते तर अज्ञान आहेत, वेडे आहेत, पण जे स्वतःला ज्ञानी समजून घेतात आणि स्वतः गुरुत्व स्वतःचं समाजावर लादण्याचा प्रयत्न करतात, तर ती लोक किती मूर्ख असतील की ज्या लोकांना असं वाटतं की मी यांच्या जीवनातले दुःख दूर करायला आलेलो आहे. मग माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहेत का? करा ना तुम्ही सगळे दुःख दूर. काय तुमच्यापासून प्राप्ती आहे माणसाला? उलट तुम्ही सामर्थ्यवान असाल तर तुम्हाला दुसऱ्याच्या खिशाची तरी गरज कशाला पडते. परंतु जो कोणी गुरु म्हणून जीवनामध्ये येतो तो अनेक प्रकारे शिष्याचा खिसा मोकळा करण्याच्याच उद्देशाने येत असतो. मग त्याच्यासाठी त्याच्या सांसारिक वैयक्तिक जीवनातील अनेक समस्याची उकल माझ्याकडे कशी आहे हे दाखविण्याचा प्रयत्न होतो. परंतु तेच तेच दुःख भोगताना सुद्धा माणूस माझा विलास झाला नाही असं म्हणू शकत नाही. मला ह्यांच्या गुरुत्व पत्करून माझ्या जीवनातल्या समस्या संपल्या नाहीत, मग हे गुरु माझ्यासाठी का म्हणून हे माझ्यासाठी गुरु आहेत, हा प्रश्न माणूस विचारत नाही स्वतःला. अगदी स्पष्टपणाने ही गोष्ट बोलण्याची आज वेळ आलेली आहे की गुरु म्हणून जे लोक घेतात ते मूर्ख असू शकतात. त्यांना 50,000 नाही 50 लाख लोक मानणारे असू द्या, तरीसुद्धा ते मूर्ख असू शकतात, अतिमूर्ख असू शकतात. याच्यावर माणसाचा विश्वास बसला पाहिजे आणि हे आज ना उद्या बसणार आहे. काय गुरुचा रोल माझ्या जीवनामध्ये, मला प्रश्न पडलाय आणि तो सोडवतोय, असं असेल तर ठीक आहे ना. माझ्या जीवनामध्ये समस्या आहेत आणि तिची उत्तरं मिळत आहेत, असं असलं तर ठीक आहे ना. परंतु केवळ एक परंपरेचा वेगळा अर्थ काढून एखाद्याच्या ठिकाणी गुरुत्व मान्य करायचं, त्याच्या ठिकाणाहून कसलाही फायदा नाही.
अशा पद्धतीने माणूस वाहत जातोय आणि तेही या काळामध्ये की ज्या काळामध्ये मानवामधल्या असामान्य अशा प्रकारच्या शक्यता जाग्या झाल्यात. समुद्राच्या तळाशी मनुष्य जातोय, आकाशामधली झेप तर कल्पनेच्या बाहेरची आहे. आणि स्थापत्यशास्त्र असो, वैद्यकीय शास्त्र असो, अनेक अनेक प्रकारच्या शास्त्रामध्ये मानवानं जी प्रचंड प्रगती केली की जणू काय त्याच्यामधला ईश्वरच प्रकट होतो की काय, अशा पद्धतीने माणसाला विचार करायला भाग पाडावं अशा पद्धतीची झेप माणसाने या जगामध्ये घेतलेली आहे आणि सगळं जीवन सुसह्य करून टाकलेलं आहे. अशा या प्रचंड प्रगतीच्या काळामध्ये मानवामधले सगळी असामान्यता ज्यावेळेस प्रकट व्हायला लागली, या काळामध्ये सुद्धा एखादा व्यक्ती गुरु म्हणून अनेकाला नादी लावतो आणि त्याच्यापासून कसलाच फायदा नसताना बुद्धीची दारं बंद करून माणूस त्याचं गुरुत्व मान्य करतो आणि त्याच्या पाठीमागे एक श्रद्धा ठेवून जीवनभर वाहत राहतो. ही किती आश्चर्याची, शर्मेची गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीवर काय विचार करावा, काय बोलावं? त्या गुरुला स्वतःच्या समस्या संपता संपत नाही एवढ्या त्याच्याकडे आहेत. अहो, देह तर तुकाराम महाराजाचा असो का ज्ञानेश्वर महाराजाचा असो का तुमचा आमचा असो का आणि कोण्या गुरुचा असो, तो देह प्रारब्धाच्या अधीन असणारी गोष्ट आहे. त्याला अनेक प्रकारचे आजार होणार, त्याच्या अनेक प्रकारच्या सुखदुःखातून त्याला जावं लागणार. हे सगळं प्रारब्धजनित कोणालाच चुकणार नाही. ती देवाला चुकलं नाही, देवाच्या बापाला चुकलं नाही, अवतारांना चुकलं नाही, संत महापुरुषांना चुकलं नाही, सामान्य माणसाला आणि आजच्या तथाकथित गुरूंना ते चुकणार आहे का? मग हे सगळं सत्य असताना सुद्धा अहो इतकी ही बेकार गोष्ट आहे की मी कोणाच्या जीवनामधलं दुःख दूर करणार, माझ्या आशीर्वादानं माझ्या कृपेनं तुम्हाला फरक पडणार, हे हास्यास्पद आहे सगळं. आणि म्हणून माणसाची बदनामी होत असली तर होऊ दिली पाहिजे, परंतु सत्य माणसानं जीवनामध्ये बोललं पाहिजे. सत्य एक ईश्वर आहे फक्त. या जगामध्ये आठवणीत ठेवा, सत्ता फक्त एका ईश्वराची आहे, दुसरी सत्ता ह्या विश्वामध्ये अस्तित्वातच नाही. आणि म्हणून त्या ईश्वरीय सत्तेकडे जाणं, त्याची मदत घेणं, त्याच्याशी नातं जोडणं, हेच या जीवनाचं खऱ्या अर्थाने सत्य आहे. फक्त दुसरा मला त्या ईश्वराकडे नेण्यासाठी, त्याची संबंध मला समजावून सांगण्यासाठी, दृढतेने त्या ईश्वराशी जोडला जाण्यासाठी जो मला मदत करतो तो माझा फक्त गुरु होऊ शकतो.
बाकी अनेक प्रकारे माझ्या भौतिक व्यावहारिक प्रश्न सोडविणारा माझा गुरु नसतो, ती सुटत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कोणी जर विचार मांडायला गेला तर कोणी ऐकायला तयार नाही. परंतु आपल्या आतमध्ये जे काही सत्य आहे ते तुमच्यात आहे, ते माझ्यात आहे, ते दुसऱ्यात आहे, तिसऱ्यात आहे, सगळ्यात आहे. ते सत्य जोपर्यंत आपल्याला मिळत नाही आपलं पोट भरणार नाही, आपली तृप्ती होणार नाही, आपली शांती होणार नाही. जोपर्यंत मी कोणावरही अवलंबून आहे तोपर्यंत मी असत्यच पकडले. फक्त ज्यावेळेस मी ईश्वरावर अवलंबून आहे, त्याच्याशी नातं जोडून आहे, फक्त त्याच्यावर विसंबून आहे, तर तेव्हाच मी फक्त त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सत्य धर्तीवर आहे. आणि म्हणून शांतपणाने अध्यात्म बोलायला पाहिजे, अध्यात्माची चर्चा अतिशय शांतपणाने व्हायला पाहिजे. परंतु जेव्हा अशा प्रकारचा खोटारडेपणा, ढोंगीपणा आणि अज्ञानजनक गोष्टी ज्यावेळेस माणूस समोर बघतो ना, तर त्यावेळेस खूपच त्या ठिकाणी वेदना होतात आणि माणसाला वाटतं की कशा पद्धतीने हा विषय मांडावा, कशा पद्धतीने लोकांना सांगावं की अशा पद्धतीने कामना घेऊन कामनापूर्तीसाठी स्वतःच्या अनेक समस्याच्या निवारणासाठी कोणाला तरी गुरु मानायचं आणि ते आपल्या जीवनामध्ये बदल करतील, आशीर्वाद देतील असं मानायचं, हे अत्यंतिक मूर्खपणाचं लक्षण आहे. मी ईश्वर आहे, मी ईश्वराचा आहे, ईश्वरत्व माझ्यात आहे, त्याची फक्त मला जाणीव नसल्यामुळे, त्याची सतत आठवण ठेवण्यास मी असमर्थ असल्यामुळे माझ्या जीवनामध्ये दुःख आहेत. माझ्या जीवनामध्ये कायम मी सुखी तेव्हाच होऊ शकतो ज्यावेळेस मी स्वतःला पूर्णपणाने जाणतो. माझ्यातलं ईश्वरत्व ज्यावेळेस मी जाणतो त्याच वेळेस मी खऱ्या अर्थाने सुखी होत असतो. तिन्ही लोकाचं राज्य माझ्या पायावर आलं तरी मी सुखी होत नसतो. कामना पूर्ण करून या जगामध्ये कोणीही सुखी झालेला नाही. कामना कधीच पूर्ण होत नाहीत. मला स्वतःचाच विसर पडल्यामुळे मला ह्या कामनेच्या माध्यमातून स्वतःच्या सुखाची धाव घ्यावी लागते. आणि हे जोपर्यंत प्रत्यक्ष माझ्या जीवनामध्ये मला दिसत नाही तोपर्यंत मी खऱ्या अर्थाने त्याच्यातून सुटू शकत नाही, मी सुखापर्यंत पोहोचू शकत नाही.
परंतु अनेक प्रकारे स्वतःला गुरु म्हणून सिद्ध करणारे लोक या जगामध्ये आले आणि जितका भव्य दिव्य सोहळा तेवढा गुरु मोठा. काय आपल्या गुरुची व्याख्या आहे? कोण गुरु आहे आपल्यासाठी? ज्याची दाढी फार मोठी आहे, पांढरी शुभ्र आहे, ज्याच्या चेहऱ्यावर तेज आहे, ज्याच्याकडे हजारो लाखो कोटीने लोक ज्यांना मानतात तो गुरु आहे. कोटीने जरी लोक मानत असले त्याला तरी तो मूर्ख असू शकतो. आणि म्हणून गुरु तोच आहे जो मला माझ्या आनंदापर्यंत पोहोचवतो, जो मला माझ्या सुखापर्यंत पोहोचवतो, माझ्या समाधानापर्यंत पोहोचवतो. पुन्हा ते समाधान कशाने जात नाही, पुन्हा तो आनंद कशाने जात नाही, अशी माझी जी अवस्था आहे, अशा माझी जी संभावना आहे, तिथपर्यंत जो नेऊन मला पोहोचत असतो तोच माझा गुरु असतो. मला माझाच आनंद मिळवून देणारा, जो कशानेच जाणार नाही, तोच माझा गुरु असू शकतो. दुसरा कोणीच माझा गुरु असू शकत नाही. आणि म्हणून कोणाला गुरु मानायचं तर त्याच्याकडे आपण कशासाठी जातो ते स्पष्ट असलं पाहिजे आणि ते मला मिळालं का हे स्पष्ट असलं पाहिजे. माणसाच्या जीवनामध्ये जोपर्यंत दुःख आहे, कष्ट आहे, समस्या आहे, तोपर्यंत त्याचा शोध असतो आणि तो शोध जर पूर्ण होत नसेल तर तिथं गुरुत्व नाही, हे माणसाला ठामपणे सांगायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून ही वेडी भोळी आशा बाळगून स्वतः अनेकांना गुरु मानायचं आणि फसायचं अशा प्रकारचा उपक्रम आज चालताना दिसून येतो. आणि म्हणून गुरु कोण आहे? तोच गुरु आहे जो स्वतःसारखं शिष्याला बनवतो. परिसाची सुद्धा गुरुला उपमा देता येत नाही, कारण परीस स्वतःसारखं दुसऱ्या वस्तूला बनत नाही. लोखंडाचं सोनं करतो पण परीस नाही करत. परीस दुसऱ्या वस्तूला परीस बनवत नाही आणि म्हणून गुरुला परिसाची उपमा देता येत नाही. गुरु स्वतःसारखं दुसऱ्याला बनवतो. स्वतः चिंतामुक्त, भयमुक्त, दुःखमुक्त तो असतो, म्हणजेच तो ईश्वर पदापर्यंत पोहोचलेला असतो. ते सुखाचं शांतीचं वैभव त्याने गाठलेलं असतं आणि दुसऱ्याला तिथंपर्यंत नेऊ शकतो, म्हणून तो माझा गुरु असतो. परंतु जो पैसा किंवा अनेक प्रकारचा व्यावहारिक मोठेपणा ह्या सगळ्यामध्ये जो जगत असतो तो गुरु कसा होऊ शकेल? तेव्हा हे अत्यंत वेदनादायी, कष्टप्रद आहे. परंतु खऱ्या अर्थाने याच्यातून माणसाची सुटका झाल्याशिवाय खरा मार्ग माणसाला मिळूच शकत नाही.
बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण मोठा जर व्हिडिओ असेल तर कोणी बघत नाही त्याला, आणि म्हणून इथंच थांबलेलं बरं. माझा गुरु कोण आहे, माझी समस्या काय आणि त्या समस्येतून पूर्णपणे जो मला मुक्त करू शकतो तो विलास काय आणि तो विलास तो देतोय का, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि माझ्या संपूर्ण गोष्टीचा विलास जर असेल, माझं जीवन जर पूर्णपणे त्या माझ्या संभावनेपर्यंत पोहोचण्याची ताकद जर समोरच्यामध्ये असेल तर तोच माझा गुरु होऊ शकतो. आणि तसा जर गुरु असेल तर त्याला भजा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, त्याच्यासाठी पूर्ण समर्पण करा, इथे काही हरकत नाही. परंतु केवळ दिखावा ज्याच्यातून काहीच मिळत नाही, पण बुद्धी न चालवता अनेकांच्या नादी लागणे हे जर चालू असेल तर हा फोलकटपणा बंद झाला पाहिजे. इथंच मी थांबतो. धन्यवाद.